महाराष्ट्र Vidhanparishad सभापती निवडणुकीसाठी माझी उमेदवारी घोषित केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री अमित शहा, JP Nadda, Chandrashekhar Bawankule आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि महायुतीचे सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानतो. उद्या सकाळी नागपुरातील विधान भवनात 10 वाजता उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. माजी आमदार ram shinde यांची ही पोस्ट सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. विधान परिषदेच्या सभापती पदासाठी भाजपनं माजी मंत्री ram shinde यांना उमेदवारी जाहीर केली आणि मविआनं आपला उमेदवार देण्यास नकार दिला. तर आपण जाणून घेणार आहोत ram shinde यांना सभापती पदाची उमेदवारी देण्याची संभाव्य कारणं प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. यंदा Karjat Jamkhed विधानसभा मतदारसंघात रोहित पवारांना निसटता विजय मिळाला. भाजपचे ram shinde हे महायुतीचे उमेदवार इथे पराभूत झाले. ram shinde हे केवळ 1243 मतांनी पराभूत झाले, तर तितक्याच मतांनी रोहित पवार विजयी झाले. प्राध्यापक ram shinde यांचा जन्म 1 जानेवारी 1969 रोजी चौंडी येथील गरीब शेतकरी कुटुंबात झाला. वडील शंकरराव हे शेतमजूर, दुसऱ्याच्या शेतात सालकरी गडी म्हणून काम करण्यातच त्यांचं अर्ध आयुष्य गेलं. अशा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत प्राध्यापक शिंदे यांची जडणघडण झाली. परिस्थितीवर मात करत शिंदे यांनी MSc B.Ed शिक्षण पूर्ण केलं. ram shinde यांनी प्राध्यापक म्हणून आष्टी इथे प्रारंभाच्या काळात नोकरीही केली. 1995 साली राज्यात भाजप शिवसेना युती सरकार आलं आणि प्राध्यापक राम शिंदेच्या जीवनाला खऱ्या अर्थानं कलाटणी मिळाली. 25 ऑगस्ट 1995 रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्यतिथी कार्यक्रमानिमित्त तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी हजेरी लावली. तत्कालीन ग्राम विकास मंत्री अण्णा डांगे यांनी अहिल्यादेवींचं जन्मगाव चौंडी विकास प्रकल्पाचा ध्यास घेत या प्रकल्पाची जबाबदारी साहजिकच त्यावेळी उच्च शिक्षित असलेल्या प्राध्यापक ram shinde यांच्यावर सोपवली. ही जबाबदारी प्राध्यापक शिंदे यांच्यासाठी निर्णायक ठरली. त्यावेळी ram shinde यांच्यावर चौंडी विकास प्रकल्पाचे सदस्य म्हणून अधिकृत जबाबदारी मिळाली. हे पद प्राध्यापक शिंदे यांच्या आयुष्यातील पहिलं पद. दरम्यान प्राध्यापक म्हणून नोकरीचा राजीनामा देत त्यांनी चौंडी विकास प्रकल्पाला वाहून घेतलं. त्यानंतर 1997 मध्ये त्यांनी राजकारणात उडी घेत भाजपतर्फे पंचायत समितीच्या जवळा गणातून निवडणूक लढवली. मात्र मतविभागणीचा फटका बसून 200 मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र आयुष्यातील या पहिल्याच निवडणुकीत पराभव वाट्याला आलेला असला तरी हा पराभव त्यांना खूप काही शिकवून गेला. नंतर 3 वर्षांनी 2000 मध्ये चौंडी ग्रामपंचायत निवडणूक लढवून प्राध्यापक शिंदे यांनी प्रस्थापितांची 40 वर्षांची चौंडीतील सत्ता घालवत एक हाती सत्ता मिळवून सलग 5 वर्ष सरपंच पद मिळवलं.
या दरम्यान 2002 जामखेड कृषी बाजार समितीच्या निवडणुकीतील दोन्ही पॅनलमधून प्राध्यापक शिंदे यांना उमेदवारी डावलण्यात आली. मात्र शिंदे यांनी निवडणुकीतून माघार न घेता बाजार समितीच्या दुर्बल घटक मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली. मात्र अवघ्या एका मतानं त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. असाच प्रकार 2002च्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत पाहायला मिळाला. जिल्हा परिषद जवळा गटातून भाजपतर्फे शिंदे यांची उमेदवारी निश्चित झाली होती. त्यांनी जवळा गटात प्रचाराला शुभारंभ केला असताना जवळा गटातील भाजपतील काहींनी शिंदे यांच्या उमेदवारीला तीव्र विरोध केला. विरोध एवढा तीव्र होता की शिंदे यांना उमेदवारी दिली तर आम्ही भाजप सोडून इतर पक्षात जाऊ असा इशारा देत त्यावेळच्या पदश्रेष्ठींना कोड्यात टाकण्यात आलं. कसलाही राजकीय वरदहस्त नसलेले शिंदे त्यावेळी एकाकी पडले आणि ऐनवेळी उमेदवारी डावलण्यात आली. भरलेला उमेदवारी अर्ज काढून पक्षाशी प्रामाणिक राहण्याचं काम त्यांनी केलं. 2005 मध्ये चौंडी ग्रामपंचायत निवडणुकीत शिंदे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. 2006 मध्ये भाजपनं जामखेड तालुकाध्यक्षपदी शिंदे यांची निवड केली. मात्र तालुकाध्यक्षपदी निवड केल्याची अधिकृत घोषणा 6 महिन्यानं करण्यात आली. 2007 मध्ये शिंदे यांनी आपली पत्नी आशाताई यांनी भाजपतर्फे पंचायत समितीच्या जवळा गणातून निवडणूक लढवली आणि मोठ्या फरकानं निवडून आले. त्यांचा विजय भाजपसाठी खूप मोठा होता. जिल्हा परिषद जवळा गटातील भाजपचे उमेदवार अरणगाव गणातून मागे असताना जवळा गणातून प्राध्यापक शिंदे यांना जी आघाडी मिळाली त्यावरच भाजपचे गटातील उमेदवार निवडून आले. विशेष म्हणजे याच उमेदवारानं 2002च्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपकडून शिंदे यांना उमेदवारी द्यायला विरोध केला होता. याच उमेदवारानं निवडून आल्यावर उपकाराची परतफेड अउपकारानं करत 2009च्या विधानसभा निवडणुकीत शिंदे यांना भाजपकडून उमेदवारी देण्याला कडाडून विरोध केला. परंतु यावेळी त्यांचं काही चाललं नाही. साहजिकच भाजपकडून शिंदे यांना विधानसभा उमेदवारी मिळाली. Ram Shinde यांना उमेदवारीला विरोध करणारी मात्र भाजपला सोड चिठ्ठी देत इतर पक्षातील उमेदवाराचं काम केलं. 2009च्या विधानसभा निवडणुकीत विजयानंतर Ram Shinde यांनी सत्तेच्या विरोधात असतानाही मतदारसंघात विकास कामं करत पकड मजबूत केली. दरम्यानच्या काळात अहमदनगर भाजप जिल्हाध्यक्षपदी शिंदे यांची निवड झाली. त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश भाजप सरचिटणीस म्हणून त्यांनी काम पाहिलं. 2014 मध्ये ते मोठ्या फरकानं निवडून आले. प्रारंभी राज्यमंत्री म्हणून गृह, पणन, आरोग्य व पर्यटन खात्याचं काम करतानाच नंतर कॅबिनेट मंत्री म्हणून मृद व जलसंधारण, राजशिष्टाचार, ओबीसी कल्याण, पणन व वस्त्रोद्योग या खात्याची जबाबदारी शिंदे यांनी पार पाडली. दरम्यान 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या रोहित पवार यांच्याकडून Ram Shinde यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. तरीही खचून न जाता त्यांनी जनतेशी असलेली नाळ तोडली नाही.
पक्षाने दिलेली गोवा विधानसभा निवडणुकीची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. ram shinde पक्षाशी असलेले एकनिष्ठ आणि योगदान पाहून भाजप प्रदेश कोर कमिटी सदस्य म्हणूनही त्यांना जबाबदारी देण्यात आली होती. आणि यंदाही 2024 मध्ये ram shinde यांचा पराभव झाला. यानंतर ram shinde यांनी बरीच नाराजगी देखील व्यक्त केली होती. आणि आता ram shinde हे विधान परिषदेचे सभापती होणार आहेत. पण ram shinde यांना सभापती पदाचा उमेदवार म्हणून निवडण्याचं संभाव्य कारण काय असू शकतं? पहिलं कारण आहे ram shinde यांचं राजकीय पुनर्वसन. माजी मंत्री ram shinde हे मूळचे अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीचं अहमदनगर जिल्ह्यातील आहेत. 2014 मध्ये विधानसभेवर ते निवडून आले. यापूर्वी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात मंत्रिपदाची जबाबदारी पार पाडली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत Karjat Jamkhed मतदारसंघातून राष्ट्रवादीचे उमेदवार रोहित पवार यांच्याकडून ram shinde यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांना भाजपाकडून विधान परिषदेचं सदस्यत्व देण्यात आलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा रोहित पवार यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. निवडणुकीतील पराभवानंतर त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी महायुतीचा धर्म पाळला नसल्याचा आरोप केला होता. अजित पवार यांनी सुद्धा या मतदारसंघात एक सभा घेतली असती तर चित्र बदललं असतं असं रोहित पवारांना उघडपणे सांगितल्यानंतर ram shinde नाराज झाले होते. परंतु आता नाराज ram shinde यांची विधान परिषद सभापती पदावर वर्णी लावून भाजपकडून पुनर्वसन केलं जात आहे. दुसरं कारण असू शकतं ते म्हणजे धनगर समाजाला भाजपकडे आकर्षित करणं. ram shinde हे धनगर समाजाचे असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते निकटवर्तीय मानले जातात. याकरता ram shinde यांची सभापतीपदी वर्णी लावण्यात येत आहे. धनगर समाजाला भाजपाकडे आकर्षित करण्यासाठी भाजपची ही नवीन खेळी असल्याचं बोललं जात आहे. सोबतच शिवसेनेकडे सभापती पद जाऊ नये यासाठी भाजपनं ram shinde यांना सभापती पद देण्याचं ठरवलं आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. कारण विधान परिषदेच्या उपसभापती निर्मला गोरे यांनी सभापती पद द्यावं अशी शिवसेनेची मागणी होती. मात्र भाजपनं हे पद शिवसेनेला देण्यास नकार दिला. राष्ट्रवादीचे रामराजे निंबाळकर यांचा कार्यकाळ 2022 मध्ये संपल्यापासून विधान परिषदेचे सभापती पद रिक्त आहे. विधानसभेत भाजपचा विधानसभा अध्यक्ष असताना विधान परिषदेत शिवसेनेचा सभापती असावा अशी मागणी शिवसेनेनं पक्षश्रेष्ठींकडे केली होती. परंतु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत भाजपनं विधानसभेच्या अध्यक्षपदासह विधान परिषद सभापती पद सुद्धा आपल्याकडेच ठेवलंय. म्हणजेच काय तर भाजप जातीय समीकरण समतोल राखताना दिसतोय. सोबतच महायुतीमध्ये आपलं स्थान सुद्धा अटल ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? ram shinde यांना सभापती बनवल्यास धनगर समाज हा भाजपकडे आकर्षित होईल का? ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.